अरे बापरे. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर तुम्ही म्हणता चला ही आज काय एवढी गबाळ घेऊन चालल्या, तर सांगणार आहे तुम्हाला, नक्कीच सांगणार आहे. चला तर मग माझ्यासोबत. असं एवढं गबाळ घेऊन जायला लागतं शेतात जाताना. रस्ता पण नाही चांगला, सगळी बांधावरची झाडं काढून फेकलीत अशी जे सी बीनं. हे काय वाळलेत. हे इकडच्या साईडला अडकवलाय पंप हातामध्ये, दिसला का? हा पंप इकडं अडकवलाय. ही पाटी आणि बारडी, ह्या बारडीमध्ये औषध घेतलंय फवारण्यासाठी. मक्काला फवारायचं आहे आमच्या आणि लागवड पण घालायची, युरिया घालायचा आहे मक्काला. हे गेलेत पुढं, मी चालले पाटणं. अशी झाड आहेत सगळे आमच्या बांधावरून, जायला रस्ताच नाही रिकामा. अरे बापरे, बांधाच्या खालनं गेलं तर बरंच होईल म्हणते. अरे वज लय लागायला लय बाबा. असं जायला लागतं आम्हाला मळ्याला. हे जाऊन पुढं पोचले तर मी पाटणं चालले. ते ह्या शेतात अजून काही केलं नाही आमच्या, अजून रिकामच पडले हे. ह्यात भुईमुग करायचे आम्ही. अजून सगळी कामं झाल्यानंतर मग भुईमुग पेरून घ्यायचे ना, तोपर्यंत आमची कामच उरकना झाली आहेत. बायका मका खुरपायलात का काय? ही पंप एक वज्जा लागायला लई. हे बघा आमचा ऊस आहे असला बेण्यापुरता लावलाय हो, तेवढा लय काय चांगला नाही आला, साधारणच आलाय, बेण्यापुरता लावलाय असंच. अरे बापरे, चला ऐक, लय वज लागाले, कसं करायचं, वज लागाले. ती तिथं हिऱ्या लावा लागले आमचं मूल.
हिरे लावायला लागलाय मला, हिरे लावायला लागलाय. इथं आणून ठेवलंय ठिक युरियाचं. हे बघा ठिक, कुठे गेलं रे ठिक? हम्म इथं आहे ठिक, दिसलं का? युरियाचं ठिका आणून ठेवलंय. तर चला. ऐ ग, लय वज लागाल बाबा. नाही ऐक, हा पंप. आ ही आमची मका अशी आल्या, त्याला आता लावायचा युरिया. हा युरिया आणलाय, बारडी ठेवली खाली. अजून पोतं उचललं नाही दुसरीकडचं, त्या तिथं जे पोत आहे ते उसवले, ती लावायला लागल्या ताई आमची. चला चला युरिया घेऊ, युरिया घेऊ, चला युरिया बारडीनेच घेतलेला बरा पडल है ना. औषध चांडलं रे मुला. ही आमचं मूल बसलं इथं येऊन मळ्यात. कशाला आलाय?
मला मला दोन दोन आहे.
म दोन दोन मळा आहे.
मला.
हां, ही आमची मका अशी आल्या, बैलांना कोळपून घेतल्या मस्तपैकी. आणि आता तिला युरिया लावायचं काम चालू आहे आमचं. लय बुडत टाकू नको बरं का, लांब लांब ठेवू. त्यांनी सांगितलं तुला? अगं एवढं बुडत असं इथं टाकायचं. राहिले ते कुठं?
लावायची आज.
एवढाच टाक म्हणलं तर का?
हम्म, बक्कळ टाक म्हणलं.
हां हां, झाडं अजून बारकी आहे ती घे. इथे एक चुकली बघ, चुकवू नको झाडं.
लावाय का लाईव्ह आहे का?
नाही ग, लाईव्ह नाही. हे पातळ झाल्या तर टोचायचं आहे कसं काय माहित. आणि मका पण जरा पातळ झाल्या, कोकाट्यांनी खाल्ल्या जरा, ते आता टोचायच्या होत्या का नाही काय माहिती. असू दे, हाय तेवढ्याला तर हिरा लावून घेतो. नमस्कार माझा. अरे बापरे, हे हाय ठीक आहे युरियाचं. बारडीत हाय पाणी अजून. ओल्यामध्ये घेतलं म्हणजे पूर्ण युरियाचंच पाणी होऊन बसेल ना. ह्याने कुठे गेलं का? सतुना नाही अजून चालूच आहे ना. गुरु होणार पोरगा
हम्म.
युरिया घेतो युरिया. चला घेतला युरिया तर घेतला. आता टाकून घेऊया युरिया मस्तपैकी मक्कला. असा टाकायला लागतो युरिया मक्कला. दिसले का मक्काचं झाड? एवढीशी झाड आहे ती, त्यांना आता युरिया टाकायला लागलोय आम्ही. आणि परत अजून जरा मोठी झाल्यानंतर परत आणि की लागवड टाकायला लागते मिक्स, सर्व प्रकारची मिक्स लागवड दोन चार प्रकारची. तर तोपर्यंत नमस्कार. आता लावून घेतो आम्ही युरिया. चला बाय बाय.